नमस्कार शेतकरी मित्रांनो, रविराज ॲग्रोच्या युट्यूब चॅनलवरती मी अक्षय दिवेकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या रब्बी हंगामाला आपल्याकडे सुरुवात झालेली आहे आणि रब्बी हंगामामध्ये डाळवर्गीय असेल किंवा कडधान्य वर्गातील सर्वात जास्त कुठल्या पिकाचं जर आपल्याकडे उत्पादन घेतलं जात असेल तर ते म्हणजे आपलं हरभरा पीक. मित्रांनो, या हरभरा पिकाचं उत्पादन घेत असताना आपल्याला सर्वात जास्त जी काही समस्या जाणवत असते ती म्हणजे हरभरा पिकातील मर रोग. हा जो काही मर रोग आहे मित्रांनो, या मर रोगामुळे हरभरा पिकामध्ये जवळपास 30 ते 40% किंवा त्याहूनही जास्त कदाचित आपल्या शेतामध्ये आपल्याला त्याच्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी नुकसान हे सहन करावं लागत असतं. मित्रांनो, हा जो काही मर रोग आहे याची जी काही कारण आहेत किंवा याच्यावरती काय उपाययोजना आपल्याला करता येतील या संदर्भामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि रविराज ॲग्रोचा चॅनल अजूनही जर आपण सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, जर हरभरा पिकातील प्राथमिक लक्षणं या मर रोगाची जर आपल्याला बघायची असतील तर आपण बघू शकतो की सुरुवातीला जी हरभराची जी काही झाडं आहेत त्या झाडांची जी पानं आहेत त्या ठिकाणी पिवळी पडायला आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते आणि पूर्णपणे झाड जे आहे त्या ठिकाणी वाळून गेलं, सुकून गेलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतं. हे जे काही कारण आहे मित्रांनो, हे कशामुळे त्या ठिकाणी होत असेल तर आपण बघू शकतो की फ्युजेरियम ऑक्सिस्पोरम नावाची जी काही बुरशी आहे किंवा रब्बी खरीप हंगामामध्ये जी काही आपण पिकं त्या ठिकाणी घेत असतो त्या खरीप हंगामाच्या पिकांचे उदाहरण जर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं झालं तर सोयाबीन असेल, त्या सोयाबीन पिकाची जी काही पानं आहेत किंवा जो काही पालापाचोळा आहे तो जमिनीत आपल्या पडल्यानंतर त्या ठिकाणी ओलाव्यामुळे तो कुजून सडून जात असतो आणि त्यावरती या हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी आढळून येत असतो. अशी ही जी काही बुरशी आहे आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी पर्यायानं वाढत असते आणि अशा जमिनीमध्ये जर आपण त्या ठिकाणी हरभरा पिकाची जर पेरणी त्या ठिकाणी केली तर त्या ठिकाणी फ्युजेरियम ऑक्सिस्पोरम नावाची जी काही बुरशी आहे तिचा आपल्या जमिनीतील हरभऱ्याच्या झाडाच्या मुळांवरती आणि नंतर त्यानंतर आपल्या खोडावरती सुद्धा त्याचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. पर्यायानं जमिनीतील असणारं जे काही अन्नद्रव्य आहे, पोषण मूलद्रव्य आहे हे आपल्या हरभऱ्याला त्या ठिकाणी मिळत नाही. पर्यायानं ते काही झाड जे आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी वाळून गेलेलं आपल्याला दिसत असतं. तर मित्रांनो, याच्यावरती आपल्याला उपाययोजना काय करता येईल? याच्यावरती उपाययोजना करत असताना सर्वात प्रथम आपल्याला मर रोगाला प्रतिकारक्षम अशा वाणांची निवड आपल्याला पेरणीसाठी त्या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे. मर रोगाला प्रतिकारक्षम म्हणजे जी काही आपल्या मर रोगाला त्या ठिकाणी सहन करू शकतील, मर रोगा आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी येऊ देणार नाही अशा प्रकारची वाण आहेत, म्हणजे तुमचा विशाल असेल, विजय असेल, जाकी 9218 असेल, यासारख्या वाणांची निवड आपण पेरणी करते वेळी त्या ठिकाणी करणं अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं असतं. त्यानंतर मित्रांनो, जे काही बियाणं आपण पेरणीसाठी आपल्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत, ही पेरणी करत असताना आपल्याला हरभरा पीक बियाण्यासाठी त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला जैविक अशा प्रकारची ट्रायकोडर्मा जी बुरशी येते, ही जी काही बुरशी आहे जैविक, हिच्या माध्यमातून हानिकारक बुरशींचं नियंत्रण त्या ठिकाणी होत असतं. म्हणून ट्रायकोडर्मा 4 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी, 1 किलो बियाण्यासाठी 4 ग्रॅम या प्रमाणामध्ये पावडर फॉर्म मध्ये असलेला ट्रायकोडर्मा आपल्याला बीज प्रक्रियेसाठी त्या ठिकाणी वापरायचा आहे. त्या व्यतिरिक्त जर आपल्याला बघितलं तर तुमचं थायरम असेल किंवा कार्बनडेझिम असेल यासारखी जी काही बुरशीनाशक आहेत यांचा वापर 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी, म्हणजेच 1 किलो बियाण्यासाठी 3 ग्रॅम पावडर फॉर्म मध्ये असणारी जी काही बुरशीनाशक आहे यांचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी आपल्या हरभराच्या बियाण्यासाठी त्या ठिकाणी नक्कीच करू शकतो, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये कुठल्याही प्रकारची उगून आल्यानंतर त्या ठिकाणी मर ही आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार नाही आणि या बुरशीचं नियंत्रण आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी होऊन जाईल. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांनाही हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा आणि रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसह रविराज ऍग्रो चॅनलवरती. धन्यवाद.